नमस्कार कसे आहात सगळे? तुमचं परत एकदा Nishikant Gosavi 7159 म्हणजे माझ्या भावाच्या आणि तुमच्या भावाच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त ना आणि मस्त राहा. आम्ही पण
मस्त आहोत.
मस्त आहोत.
कसे रे?
मस्त आहोत.
आणि काय ग्लासमध्ये घेऊन बसले?
आंब्याचा आंब्याचा रस.
आंब्याचा रस.
आंब्याचा रस घरी बनवला नाही बरं का. आम्ही फिरायला गेलेलो. तर तो व्हिडिओ आहे ना वैशाली रवींद्र एटी नाईन याच्यावरती टाकलेलाच आहे.
मग आम्ही मस्त फिर आम्ही मस्त फिरायला गेलो होतो.
हा.
हं, खाली जिरवायला गेलो होतो.
हा.
कसं आहे जिरलेलं जिरलं नाही ना जिरवायची प्रोसेस चालू आहे.
जिरला का?
बघा बघा कसे पिताय बघा हे.
हा.
या बघा.
वा. कसा आहे रे रस?
भारी भारी
कसा आहे जिरू?
कसा आहे रस कसा आहे भारी हा.
भारी
आमची चैताली बघा. दाखव चैताली. इतकं भारी रस भेटतो ना खरंच इथं. एकच नंबर लागतो.
मग
तर मी आशा आणि नवनाथ आम्ही पिऊन आलेलो. आता इकडे बघा येऊ ताई पण पितीये. इकडे सोनताईला देता सोनताई झोपली पण ती नाही पिते नंतर पिलं वाटतं. आणि आम्ही दादांना पण काढून ठेवलेलं आहे.
हा? आता परत गॅस यायला का
गॅस सिलेंडर आलेला आहे वाटतं आमचा.
गॅस टाकी
आला नाही का आपला गॅस?
हे काय येऊन गेला आपला
येऊन गेला का?
ए हे तर हलका आहे आता आलं का सिलेंडर आता आलं
हा मग आता गॅस आलेला
आता आलं आलं आता
आता ए बावडे बाहेर उभा राहिले गेले आपलीच का
बरं बरं
आईला मला सोडायची कशी बाहेर ठेवून यायची का म्हणा? तर तुम्हाला दाखवते. यांचं बघा पिऊन झालेलं आहे. आज्या तुला अजून प्यायचं आहे का?
हा प्यायचा आहे, देते का?
नको आवडते एवढा आवर. थोडं मोठं पोट आहे बाई तुझा.
नाही दे ना अजून.
एक एक ग्लास पिऊन आली.
तू देत असशील तर पिते मी.
पैसे
काय रे?
गॅ- गॅसची टाकी आली
गॅसची टाकी आलेली आहे. गॅसची टाकी आणि गॅसची गाडी आलेली आहे बघा.
ऐंशी ऐकलं.
चेक करून देता का
ही बघा असं गॅस चेक करून देता इथे. इथे म्हणजे सगळीकडे देता. पहिले नव्हते चेक करून देत.
का बरं लेट झालं यावे
गाडी लेट आली बाबा अकरा अकराला अकराला
अहो आमच्याकडे गॅस सिलेंडर संपलं
भाऊ हे असं चेक केलं म्हणजे काय हो? हे असं चेक करणं म्हणजे.
लिकेज लिकेज नाही ना
लिकेज लिकेज
हा का?
हा. ते पैसे आण ना ऐकून आई पैसे ठेवले हा मग हा.
मला वाटलं पैसे नाही द्यायचे.
तुमच्या
असं कधी होईल का गॅस घेतला आपण आणि गॅस सिलेंडरचे पैसे दिले नाही? असं अजिबात होणार नाही.
तुमच्या मुंबईमध्ये नाही देते का चेक करून?
हा?
नाही नाही
मुंबईमध्ये नाही देते चेक
देताना आता चेक करून द्यायला लागले.
ते चेक करून त्याचा पैसे देते नाही ऑनलाईन ऑनलाईन भरता ना म्हणून देत नाही.
हा पैसे दे. बरोबर. ऑनलाईन देता. तर बघा मस्तपैकी आम्ही असं फिरायला गेलो फिरून आलेलो आहे. आता जाम गरम होतं आता थोडा वेळ मस्त झोपून घेऊया. आणि आता आमचा आकाश पण आलेला आहे.
हा
आकाश काय रे?
काय नाही आकाश रोज काय चालला
काय करत होता तू? द्रोण करत होता? वरती द्रोण बनवता. किती बनवले मग?
बाहेर जायचं गावात जायचं काय नाही बोलले जाऊ दे.
किती गेले
घे रे घे ग.
अरे काय ए बाई
तर काम पण राहील म्हणून आकाश आला होता थोडा वेळ बनवायला. तर आता आम्ही आलेलो आहे. तर आम्ही काय बनवणार नाही आता आम्ही नाही बनवणार आहे.
तर आता वंशीताई जाणार आहे.
आज आम्ही आराम करणार आहे. आणि उद्या पण मला वाटतं की उद्या पण नाही करणार कारण की उद्या जायचं आम्हाला फिरायला. सगळ्यांना जायचं आज आम्ही तिघं गेलो होतो. उद्या सगळ्यांना जायचं काय का
हा.
हो हो
तुम्ही येणार?
हो.
कुठे आहे? ए तुम्हाला कुठे राहायला आवडतं?
मुंबई
मला सांगा सगळ्यांनी. चला पटकन.
नाशिक
नाशिक.
तुला?
नाशिक
मग कधी जायचं गावाला तुम्हाला? हा?
पुढच्या शनिवारी
पुढच्या शनिवारी जायचं का?
नाही नाशिकचं वातावरण कसं आहे असं विचार ना
नाही जायचं. तुला? धीरू तुला?
नाही नाही
तुला रे.
इकडे तोंड करून बोल ना.
इकडे करून तोंड करून सांग.
नाही मला इथंच राहायचंय
नाही जायचं त्याला. मामाच्या छातीवर कुदून बसणार आहे ते आता. कारण की या तिघांना मामाची पोरगी करायची आहे. पण मामाची पोरगी नाही प्रोसेस मध्ये आहे आहे का नाही?
आता मला तीन आता मला आता मला तीन पोरी जन्माला घालायचे आहे. तीन जावाई करायचे मला माझ्या छातीवर कुदायला
अरे तू पोरगी जन्माला घालशील तोपर्यंत ते म्हातारे होऊन जातील.
हा नाही नाही आता मग काय करणार आहे
हा?
पोरी आता त्यांना माझा जावाई व्हायचं होतं, करायचं काही पर्याय नाही ना का रे
बरं दत्तक घेऊन ये मग दत्तक.
नाही तर मग अं, एक पोरगी आहे
हा शांत राहा.
ती भाऊनी बघून ठेवलेली आहे तर तिला दत्त घ्यायचा विचार चालू आहे माझा
शांत राहा. कोणची
हे बघा ना किती खुश झाला बघा दातात बघा दात हे दात तर बघा दात हे दात हे दात तर बघा दात दात दाखवले अरे सॉरी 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 त्यांनी घसले ना आज
कोणची काय नाव आहे विचार ना.
सॉरी काळे काळे झाले त्याचे दात काळे.
चला.
तर बघा असा गमतीशीर व्हिडिओ काढला होता कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. खूप छान सपोर्ट करता येतं असा सपोर्ट तुमच्या भावावरती नक्की असू द्या आणि खूप छान अशा कमेंट्स करा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.
नाही ना.
आणि बेल आयकनला टच केलं असेल बेल आयकनला टच करा त्याचं कारण असं बेल आयकनला टच केल्यानंतर प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार. तर आम्हाला नक्की सांगा बरं का कमेंट्स करून तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटतात. बाय सगळ्यांना.